अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी हे बजेट मांडलेले आहे. जसं की आता EV व्हेकल्सला जे प्राधान्य द्यायचं सरकारचं जे धोरण आहे, त्यामुळे EVच्या बॅटरीच्या किमती कमी होणार आहेत, इलेक्ट्रॉनिक वस्तूच्या किमती कमी होणार आहेत. त्याच्यामुळे निश्चितच मार्केटमध्ये चलन वाढेल आणि व्यापार वाढेल. दुसरी गोष्ट, अजून एक सरकारने ही डिक्लेअर केली आहे की MSME साठी 5 करोड विदाऊट कोलॅटरल सिक्युरिटीचं लोन मिळेल आणि कोलॅटरल सिक्युरिटीच्या सहित 5 ते 10 करोडपर्यंत लोन तुम्हाला अवेलेबल असेल. जर त्यांनी ही लवकर अंमलबजावणी केली तर नक्कीच नवीन नवीन स्टार्टअप, उद्योग, व्यापार या ठिकाणी येतील आणि याचा उपयोग फक्त औद्योगिक करणाराच नसून, कारण व्यापारी सुद्धा आता MSMEच्या सेक्टरमध्ये त्यांनी घेतलेले आहेत आणि त्याचं बेनिफिट जर व्यापाऱ्यांना भेटलं ह्या 5 करोड ते 10 करोडच्या ह्याच्यामध्ये, तर व्यापाऱ्यांना त्याचा उद्योग व्यापार वाढवण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणात फायदा होईल.
आज जे आहे एक्सपोर्टला सुद्धा चालना देण्याच्या हिशोबाने जे काही त्यांनी जाहीर केलं की आपला जे आहे लेदर इंडस्ट्री आहे किंवा आपले जे खेळण्यांचा व्यापार आहे, ह्या सगळ्या गोष्टी वाढवून याच्यामधून सरकारला इम्पोर्ट केल्यानंतर एक त्याच्यात जे आहे त्यांना एक्सपोर्ट केल्यावर इन्कम वाढेल, ह्या दृष्टिकोनात सगळं प्लॅन केलेलं आहे. जसं लिथियम बॅटरीमध्ये सुद्धा जे त्यांनी काही कर कमी केले, त्याच्यामुळे जे आहे लिथियम बॅटरी थोड्याफार एकदम बारीक कमामध्ये त्याची किंमत कमी होईल, पण त्याचा सुद्धा उपयोग जे आहे एक्सपोर्ट करण्यासाठी कामात येऊ शकतो. अशा दृष्टिकोनातनं धोरण घेऊन आज जी वित्तीय तूट कमी करण्याच्या दृष्टिकोनातून हे जे आहे बजेट त्यांनी जाहीर केलंय, असं प्राथमिकरित्या दिसून येतं.
टीव्ही स्वस्त होणार आहे याच्या संदर्भात, LED स्वस्त होणार आहे, टीव्ही LED स्वस्त होणार आहे.
हा, काय टीव्ही आणि LED जे आहे ना, हे आज जे जाहीर केलं त्याच्यामुळे तुम्ही जर बघितलं तर टीव्ही मध्ये 200 रुपये कमी होतील समजा, पण जे जाहीर करण्यामुळे पुढचे 2 महिने मार्केटवर इफेक्ट होतो आणि मार्केट खराब होतं, मोबाईल म्हणा किंवा टीव्ही म्हणा. आता जर तुम्ही डायरेक्ट त्याचा बेनिफिट बघितला, टीव्ही स्वस्त होणार, तर कस्टमरची भावना अशी होते की जर 2000 5000 रुपये कमी होईल, असं काही होत नाही, 100-200 रुपये कमी होतात आणि हे असं जाहीर करण्यामुळे उलट मार्केट डिस्टर्ब होतं, तर तसं काही परिणाम होणार नाहीये त्याच्यावर. हा, खरेदी पोस्टपोन होते आणि त्याचा उगाच गैरसमज होतो ग्राहकांमध्ये.